वारनूळ ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी शुभांगी सुरेश पवार यांची बिनविरोध निवड. पन्हाळा तालुक्यातील वारनूळ ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी शुभांगी सुरेश पवार यांचा एकच अर्ज आल्याने त्यांची बिनविरोध निवड झाली. बाजारभोगावच्या मंडल अधिकारी नलिनी मोहिते निवड सभेच्या अध्यक्षस्थानी होत्या. सरपंच अनिल सर्जेराव कोले यांच्या विरोधात अविश्वास ठराव मंजूर झाल्याने त्यांना सरपंच पदाला मुकावे लागले. त्यामुळे वारनूळ गावचे स्थानिक राजकारण तापल्याने आजच्या निवड सभेकडे सर्वांचे लक्ष लागले होते. वारनूळ ग्रामपंचायतीची पंचवार्षिक निवडणूक सन 2021मध्ये पार पडली होती. एकूण 7 सदस्य आहेत. अनिल कोले यांच्या विरोधात 5 सदस्यांनी 2 महिन्यांपूर्वी अविश्वास ठराव आणला होता, तो मंजूर झाला. विरोधी सदस्यांनी जिल्हाधिकारी तसेच उच्च न्यायालयात स्थगितीसाठी दाद मागितली होती, मात्र त्यांना यश आले नाही. दरम्यान जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार सरपंच निवडीसाठी आज बैठक घेण्यात आली. शुभांगी सुरेश पवार यांचा सरपंच पदासाठी एकमेव अर्ज आला. उपसरपंच अश्विनी अमोल कुंभार, माजी उपसरपंच व विद्यमान सदस्या सुजाता चंद्रकांत पवार, सुजाता सुरेश लोखंडे व भीमसेन कुंभार यांनी सरपंच पदासाठी शुभांगी पवार यांना पाठिंबा दिला. तर विरोधी गटाचे अनिल सर्जेराव कोले, सागर नारायण पवार हे दोघे सदस्य निवड सभेला गैरहजर राहिले. निवड सभेला ग्रामपंचायत अधिकारी सारिका रणखांबे, ग्राम महसूल अधिकारी सुनंदा माने व सुभाष सावंत उपस्थित होते. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी कळे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी संताजी चव्हाण यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. शुभांगी पवार यांची सरपंचपदी बिनविरोध निवड झाल्याचे निवडणूक निर्णय अधिकारी नलिनी मोहिते यांनी जाहीर करताच कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. फटाक्याची आतिषबाजी, गुलालाची उधळण करत आनंद व्यक्त केला. निवडीनंतर सरपंच शुभांगी पवार यांचा सर्व ग्रामस्थांच्या वतीने सत्कार करण्यात आला. नूतन सरपंच व सदस्यांची गावातून पारंपरिक वाद्याच्या गजरात मिरवणूक काढली. यावेळी ग्रामपंचायत पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी ग्रामदैवत मोताई देवीचे दर्शन घेतले. सरपंच निवडीसाठी चंद्रकांत पवार, ज्योतिराम मारुती पवार, विश्वनाथ रामचंद्र गुरव, विलास बाबुराव पाटील, शिवाजी नामदेव पवार यांच्यासह गावातील ज्येष्ठ मंडळी, तरुण मंडळाचे कार्यकर्ते यांचे मोलाचे सहकार्य लाभले. ग्रामपंचायत सदस्य तसेच गावातील ज्येष्ठ नागरिक, तरुण मंडळाचे कार्यकर्ते व महिलांनी माझ्यावर टाकलेला विश्वास सार्थ करून दाखवीन. वारनूळ गावचा विकास कामाने चेहरा मोहरा बदलण्यासाठी प्रयत्न करेन, असा विश्वास नूतन सरपंच शुभांगी पवार यांनी बोलताना व्यक्त केला. जांभळी कासारी न्यूजसाठी वारनूळहून राम करले.